नाही. आणि म्हणून शरद पवार साहेबांनी देखील मोठ्या प्रमाणात आघात त्यांच्याकडे केलेला आहे. तर त्यांनी तडीपार हा देशाचा गृहमंत्री आहेत असा डायरेक्ट हल्ला, डायरेक्ट प्रहार, मोठा घणाघात शरद पवार साहेबांनी देखील अमित शहावर केलेला आहे की ज्या सुप्रीम कोर्टानं ज्या माणसाला गुजरातमधून तडीपार केलं तो माणूस देशाचा गृहमंत्री आहेत, अशा प्रकारचा घणाघात माननीय शरद पवार साहेबांनी अमित शाह साहेबांवरती केलेला आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा बावनकुळे जे भाजपचे अध्यक्ष आहेत, चंद्रशेखर बावनकुळे, तर यांनी म्हटलं की अमित शहावर बोलणं म्हणजे सूर्यावर बोलण्यासारखं आहे. तर त्यावर शरद पवार देखील मिश्किलपणे म्हणाले की तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये बघितला वगैरे, अशा प्रकारचा वादविवाद त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झाला. शरद पवारने देखील आव्हान स्वीकारलं आणि जेव्हा जेव्हा अमित शहानं ईडीचा शरद पवारला धाक दाखवून बोलवण्याचा प्रयत्न केला तर मागच्या निवडणुकीमध्ये, मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये काय झालं आपण बघितलं. त्याची खूप प्रतिक्रिया महाराष्ट्रातून गेली. महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला घालण्याचा प्रकार किंवा शरद पवारनी महाराष्ट्रासाठी काय केलं त्यावेळी त्याला प्रत्युत्तर 2019च्या सभेमध्ये लोकांनी दिलं आणि शरद पवार साहेबांचा पक्ष एक मोठा झालेला आहे. आणि शरद पवार साहेबांवर बोलणं हे एक प्रकारचा महाराष्ट्राचा अपमान, महाराष्ट्रावर घाला अशा प्रकारची एक वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. कारण शरद पवार साहेबाला महाराष्ट्र हा मानतोय, उद्धव साहेबांना महाराष्ट्र आज मानायला लागलेला आहे. त्याचं कारण आहे की ती महाराष्ट्राची अस्मिता जपण्यामध्ये या लोकांनी पुढाकार घेतलेला आहे. जे गुजरातला उद्योग जात होते त्या गुजरातला उद्योग गेल्यामुळे महाराष्ट्राचं किती नुकसान झालेलं आहे. जर प्रबळ कोण बोलले असेल तर रोहित पवार असेल, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेबच हे बोललेले आहेत. मग अशा वेळेला एक नरेटिव्ह वातावरण, त्याला नरेटिव्ह वातावरण म्हणायचं का, तर ते वास्तविक दर्शन त्यांना घडून दिलं तर ते देखील त्यांचं नरेटिव्ह वातावरण ते याच्या संदर्भात ते संबोधू लागलेले आहेत. अशा प्रकारची देखील गोष्ट या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येऊ लागलेल्या आहेत. आता सुप्रिया सुळे तर खूप छान म्हणाल्या, त्यांनी प्रतिक्रिया योग्य दिली. ज्या माझ्या वडिलाला तुमच्या NDA म्हणजे आताचं जे सरकार आहे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स चालू आहे NDA, तेव्हा तर भाजपप्रणीत सरकार होतं खरं तर. आता त्या भाजपप्रणीत सरकारनं माझ्या वडिलाला दुसऱ्या क्रमांकाचा जो पुरस्कार आहे पद्मविभूषण दिला. त्यांचं सामाजिक आहे, कृषी क्षेत्रातलं काम आहे, क्रीडा क्षेत्रातलं काम आहे, ज्या सामाजिक आणि राजकीय काम आहेत त्या कामातला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा पुरस्कार तुम्ही दिलात आणि आज माझ्या वडिलाला तुमच्या हस्ते दिलात आणि आज माझ्या वडिलाला तुम्ही इथं येऊन म्हणतात की भ्रष्टाचाराचा मोहरक्या आहेत म्हणून.
तर हे देखील महाराष्ट्राच्या जनतेला कुठेतरी पटत नाहीये. जेव्हा शरद पवारच्या पाठीमागे ईडी सीबीआयचं जो धाक लावला आणि जो पक्ष फोडलेत, राष्ट्रवादी पक्ष असेल, शिवसेना असेल, तर महाराष्ट्राच्या लोकांना ते आवडलेलं नाही. लोकांनी त्यांना नाकारलंय, खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात नाकारलं. कारण भाजपचा याच्यामधून फार मोठा पराभव आपल्याला दिसून आलेला आहे. कारण त्याचं कारण काय की 2014 मध्ये भाजपनं 24 पैकी 23 जागा जिंकल्या होत्या आणि 2019ला तर 25 पैकी 25 जागा जिंकलेल्या आहेत. मात्र 2024 मध्ये जर बघितलं तुम्ही तर काय झालेलं आहे, 28 पैकी फक्त 9 जागा त्यांना जिंकता आलेल्या आहे. म्हणजेच 19% देखील जागा त्यांना जिंकता आलेल्या नाहीत आणि एकूण सर्व मिळून 32% देखील जागा त्यांना जिंकता आलेल्या नाहीत. आणि मराठवाड्याचं जर उदाहरण आपण जर घेतलं तर काँग्रेसनं 3 लोकसभा जिंकलेल्या आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे त्याने 3 जागा जिंकलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जी बीडची जागा आहे राष्ट्रवादी पक्षांची, जी शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, त्यांनी 1 जागा जिंकलेली आहेत आणि शिंदे साहेबांना देखील 1 जागा राखते, ते बी जरांगे पाटलाच्या मदतीवर. म्हणजे जरांगे पाटलांचा फॅक्टर या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये फार महत्वाचा ठरलेला आहे. त्याचबरोबर अनेक मुद्दे महत्वाचे ठरलेले असं नाहीये की अनेक मुद्दे महत्वाचे ठरलेले आहेत. जसं तुमचं इलेक्ट्रॉनिक बॉन्डची समस्या हे असेल, चंदा में धंदा करो हा महत्वाचा मुद्दा प्रभावी ठरला. राज्यपालानं महाराष्ट्राचं राजकारणामध्ये काय ढवळाढवळ करून सरकार घालवण्यासाठी कशा प्रकारचा प्रयत्न केला, म्हणजे केंद्र सरकारने राज्यपालाच्या माध्यमातून राज्य सरकार कशी फोडली आणि पक्ष कसे फोडण्यासाठी हातभार लावला, विधानसभेच्या अध्यक्षाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं सरकार घालवण्यात आलं, कशा पद्धतीनं घटनाबाह्य व्यवहार करण्यात आले, राज्यपालाचे देखील घटनाबाह्य व्यवहार झालेत. राज्यपालांच्या वर्तनावर तर सर्वोच्च न्यायालयाने देखील ताशेरे ओढण्याचं काम त्यावेळेला केलेलं आहे आपल्या निर्णयामध्ये. आणि आज देखील निवडणूक आयोगाची भूमिका असू द्या, जे भाजपने नेमलेलं निवडणूक आयोग असेल त्या निवडणूक आयोगाची भूमिका असू द्या किंवा विधानसभेच्या अध्यक्षाची भूमिका नार्वेकरांची असू द्या किंवा राज्यपालांची भगतसिंग कोश्यारींची भूमिका असू द्या, या घटनाबाह्य जवळपास घटनाबाह्य या घटना महाराष्ट्रामध्ये घडत असताना जनता मात्र बघतच राहिली आणि त्याचा बदला म्हणून लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात पराभव करण्याचं काम. जर प्रकाश आंबेडकर आणखीन आघाडीकडे आले असते तर मला असं वाटतं याच्याही पेक्षा भयानक पराभव हा भाजपचा या ठिकाणी होऊ शकला, कारण त्यांच्यामध्ये आघाडी झाली नाही, प्रकाश आंबेडकर येऊ शकले नाही, हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. सत्ता हे मोठ्या प्रमाणात परिवर्तन झाले असते. इलेक्ट्रॉनिक बॉन्डचे विषय होते, राज्यपालाचे विषय होते, ईडी आणि सीबीआयचा धाक मारून अनेक नेत्यांना भाजपमध्ये नेण्याचा विषय असेल, आता जे अशोक चव्हाण महाराष्ट्राचे एवढे मातब्बर नेते सोनिया गांधीला रडून काय सांगतात यातच सर्व सामावलेलं आहे. असे हसन मुश्रीफ असू द्या की दुसरे त्यांचे नवाब मलिक असू द्या किंवा तटकरे असू द्या का प्रफुल्ल पटेल असू द्या की कितीतरी असे नेत्यांची नावं सांगता येईल की ज्या राष्ट्रवादी शिवसेनेतून जे वेगळे झालेले आहेत, गेलेले आहेत, तर त्याच्या मागे नेमकं ईडी आणि सीबीआयचा हा धाक होता. आता त्याच्यामध्ये किती ते भ्रष्टाचारी आहेत ते सिद्ध झालेलं नाही आहेत. किती प्रकारच्या केसेस या ईडी आणि सीबीआयने सर्वोच्च न्यायालयापुढे अगदी 0 पॉईंटमध्ये आहेत एवढ्या हे नेला, परंतु या नावाखाली किती लोकांना हरासमेंट करण्याचं काम ते देखील देशातल्या जनतेला आणि महाराष्ट्राच्या जनतेला पटू शकलेलं नाही. आणि मुद्दा असा की संविधान बदल अनेक म्हणाले की आमच्या नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्हचा संविधान बदल तर तुमचेच खासदार म्हणत होते की संविधान बदलू, आमच्याकडे 400 मेजॉरिटी आली तर आम्ही संविधानामध्ये देखील बदल करू. बेरोजगारीचा असेल, नोकर भरती असेल, नोकर भरतीमध्ये प्रामुख्याने नोकर भरती करण्यात येऊ लागलेलं नाही. मग अशा वेळेला या लोकांनी काय काम केलेलं आहे? मोदींचा देखील जरा ऱ्हास झालेला आहे आपल्या लोकप्रियतेचा आणि वेळोवेळी महाराष्ट्राच्या अस्मितेवर जो घाला घालण्यात आलेला आहे आणि त्याचे परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये हे सत्ता परिवर्तन झाले की काय अशा प्रकारचा लोक कयास काढू लागलेला आहेत. आता मुद्दा असा की किरीट सोमय्या जे फार म्हणजे CA आहेत आणि अनेकांचे भ्रष्टाचार शोधून काढले, फक्त विरोधी लोकांचेच भ्रष्टाचार शोधून काढायचे, आपल्या सत्तेतील लोकांना एवढ्या लोकांना घेऊन त्यांच्या फायली मग बंद करायच्या, जे जे आरोप केलेले आहेत त्यांच्या फायली गुंडाळून ठेवायच्यात, कुठेला टांगून ठेवायच्यात. ही कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? म्हणजे भ्रष्टाचार लोकांवरती आरोप करायचे, त्याच्यावरती धाडी घालायच्यात, महत्वाचे पुरावे घ्यायचे आणि मग त्यांना पक्षात घ्यायचं आणि मग पुन्हा त्यांना सोडून द्यायचं, हा जो प्रकार चालू आहे तो लोकशाहीला अत्यंत घातक आहे. आणि आपल्या पक्षातले लोक भ्रष्टाचारी नाहीत का? कोणत्या पक्षातले लोक भ्रष्टाचारी नाहीत? काही चांगले लोकही अनेक पक्षामध्ये आहेत पण भ्रष्टाचारी नाहीत का? मग विरोधी पक्षावरती तुम्ही जर एवढ्या पद्धतीनं ईडी आणि सीबीआयचा वापर करत असेल तर ह्या संस्था खरंच ऑटोनॉमस आणि स्वायत्त राहिल्यात का? निर्वाचन आयोग असेल, कॅग असेल, कॅगनं अनेक ताशेरे ओढून देखील महाराष्ट्राच्या याच्यावरती खर्चाच्या याच्या संदर्भात त्याच्या संदर्भात आपण का काय ऍक्शन घेतली नाही? का द्वारका एक्सप्रेसमध्ये काय काय घोटाळा झाला कॅगनं काय सांगितला नाही का? त्याच्यावरती आपण काय ऍक्शन घेतली नाही? फक्त आता थोडं नितीन गडकरीला बॅकफुटवर आणायचं, त्यांना हेच द्यायचं नाही, तिकीटच द्यायचं नाही. आता पण RSSच्या दबावामुळं, मोहन भागवतच्या दबावामुळं तिकिटे दिलं आणि त्यांना मंत्रिमंडळाला स्थान पण दिलेलं आहे. कारण RSSचा मोठ्या प्रमाणात प्रशासनावर, न्यायालयावर, विविध घटनात्मक आणि घटनाबाह्य संस्थेवर आणि राज्याच्या राजकारणाने आणि देशाच्या राजकारणावर मोठा प्रभाव आहे. म्हणून हे विस्कळीत करून घेऊन यांच्या मताचा जर आदर ठेवला नाही तर भाजप अंतर्गत देखील कुरघोडीचं राजकारण होऊ शकतं. येणाऱ्या काळामध्ये देखील योगी आदित्यनाथ ही होऊ नयेत, काय होऊ नयेत, देशाचे प्राईम मिनिस्टर RSS कडून त्यांचं प्रोजेक्ट होऊ नये म्हणून त्यांनाच आता पदावरून काढण्याच्या हालचाली आता सुरू आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस देखील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून किरीट सोमय्या यांनी जे आरोप केले तर काय म्हटलं किरीट सोमय्यानं, देवेंद्र फडणवीसच्या मदतीने मी हे करत होतो. देवेंद्र फडणवीस केंद्रात ते म्हणाले केंद्राकडून अशा प्रकारच्या आदेश आम्हाला येत होते आणि त्या पद्धतीने आम्ही हे काम करत होतो. अजितदादाचा गट देखील ज्यावेळेस शरद पवार ते हल्ले होऊ लागलेले अशा पद्धतीचं, तर याच्यावर जे विलास लांडे कार्यकर्ते आहेत आणि आमदार अण्णा बनसोडे देखील आहेत, तर त्या बनसोडे देखील म्हटलं की शरद पवार साहेबांना ज्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब भटकती आत्मा म्हणू लागले तर त्यावेळेला फार मोठे मतदारांनी आपल्याला विरोधात मतदान केलेलं आहे, त्याची किंमत चुकवा लागलेली आहे. हे विरोधी ज्या सत्तेमध्ये गेलेले आहेत भाजपबरोबर त्यांचेच आमदार म्हणू लागलेले आहेत. म्हणजे शरद पवारवरती हल्ला करणं, शरद पवार साहेबांनी काय केलं, किती दशकं काय काम केलं हे सर्व देशाला माहीत आहे. सर्व राज्यातले प्रमुख नेते शरद पवारला मानतात, महाराष्ट्रातले जनता शरद पवारला मानतात. शरद पवारचा जो सहकार आहेत, कृषी आहेत, विकास आहेत, उद्योग आहेत, शिक्षण आहेत, सगळ्याच माध्यमातून जवळपास शरद पवार साहेबांनी क्रीडा आहेत, महिला आहेत, या सगळ्याच याला हात घालण्याचं, दलित वंचित घटक जे आहेत त्या संपूर्णाला न्याय देण्याचं काम आणि जे यशवंतराव चव्हाण साहेबांची जी विचारधारा आहे किंवा जी महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांची आणि छत्रपतीची विचारधारा आहे ती लागू करण्याचं काम, त्या विचारधारेनं राज्य करण्याचं काम किंवा सुडबुद्धीनं राज्य न करण्याचं काम बऱ्याच प्रमाणामध्ये शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि आज जो केंद्राचा हल्ला करतो त्याला महाराष्ट्राचं अहित कशा पद्धतीने होऊ लागलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने बघितलेलं आहे. एवढंच नव्हे तर आत्ताच अलीकडे संसदेमध्ये ज्यावेळेस राहुल गांधीनं जो आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्वेक्षण व्हावं, जातीने या सर्वेक्षण व्हावं, त्यावेळेला अनुराग ठाकूर भाजपचे त्यांना म्हणाले ज्याला जातच नाहीये ते जात जनगणनेची मागणी करू लागलेले आहेत. याच्यावरती जे मुलायम सिंग यादवचे सुपुत्र म्हणजे जे प्रमुख आहेत अखिलेश यादव जे समाजवादी पार्टीचे, त्यांनी खूप धारेवरती धरलेले आहे या सदस्याला आणि माफी मागण्याची मागणी केलेली आहे. मग किती प्रमाणात तुम्ही कोणाची जात या संसदेमध्ये काढतात, कशा पद्धतीने काढतात, कशा पद्धतीने तुम्ही टॉर्चर केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधीला आत्ता काल परवाला म्हणाले की मला ईडीची आणि CBI माझ्या पाठीमागे लागण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर उद्धव साहेबांच्या पाठीमागे देखील तेच, जर तुम्ही शरद पवार साहेबांना जर साथ दिली, महाराष्ट्रात जर सत्ता परिवर्तन केलं तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू, तुमच्या मुलाला जेलमध्ये टाकू, अशा प्रकारची भीती. तशीच भीती रोहित पवारांना देखील आणि शरद पवार साहेबांना देखील आणि अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांना देखील देण्याची भूमिका या ठिकाणी चालू आहे. म्हणून अशा प्रकारचं जे राजकारण आहे ते राज्यात मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आणि जर एकंदर आपण जर आता सगळ्या याचा जर विचार केला तर काय बदल होऊ शकतो राज्यामध्ये? कारण भाजप साम दाम दंड भेद या सगळ्या नीतीचा वापर करून राज्य जिंकवण्याच्या पद्धतीमध्ये आहे किंवा पक्ष आणि माणसं फोडण्याच्यामध्ये. आता फडणवीस देखील म्हणाले की आमचेच लोक जाणार होते, आम्ही परंतु आम्ही विधान परिषदेमध्ये कसा विजय मिळवला. अहो, विधान परिषदेमध्ये पक्षांच्या जनाधारावर ज्याच्या ज्या पक्षाकडे जेवढा जनाधार आहे विधानसभेमध्ये तेवढे सदस्य विधान परिषदेमध्ये निवडून येत असतात आणि आम्ही कसे सदस्य फोडले? बघा, लोकशाहीमध्ये आम्ही कसे सदस्य फोडून विजय मिळवला हे सांगणं लोकशाहीच्या विरोधी आहे की लोकशाहीच्या बाजूचं आहे? याही बाजूनं लोक विचार करत नसतील का? म्हणून कोणत्याही माध्यमातून हाना जोडा फोडा बॅटिंग करा अशा प्रकारचं वक्तव्य करणं देखील देशाला खऱ्या अर्थानं शोभतं का? याविषयीचा उहापोह मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांचा तर घेणारच आहे. तर ही भीती आज भाजपला काय राज्यामध्ये भीती की आपल्या सत्ता हातातून जाऊ लागलेली आहे. म्हणून लाडकी बहीण योजना, लाडकी भाऊ योजना, अनेक योजना त्यांनी लागवण्याचा प्रयत्न केला. हे खऱ्या अर्थानं आमिष नाही का मतदानाचं? ही लोकशाही आहे का खऱ्या अर्थानं? अशा प्रकारच्या जी उधळपट्टी आपण जी करू लागलेलो हे कशासाठी करू लागलेलो आहोत? अरे खऱ्या अर्थानं तुम्ही शेतमालाला निर्यात करा, शेतमालाला भाव द्या, रोजगार द्या, शिक्षणाची व्यवस्था चांगली करा, आरोग्याची व्यवस्था चांगली करा, ह्या गोष्टी महत्वाच्या असताना ह्या ज्या लुभवण्या किंवा मतदान पुढं आहेत, निवडणुका आहेत, हे करून तुम्ही पीक विमा त्या केंद्राची योजना जी 6,000ची होती किंवा आता राज्यात जे योजना सुरू होणार लाडके बहीण, तर हे मतदाना पुढे ठेवून अशा योजना जर तुम्ही पुढे नेत असाल तर खऱ्या अर्थाने जनतेला कळू लागलेलं आहे. ते लाडके बहीण योजना देखील घेतील आणि मतदान तुम्हाला देतील का नाही याची काही शाश्वती नाही आहे येणाऱ्या काळामध्ये. कारण तुमचं हे एक स्थिर अशा प्रकारचा विकास, महत्वपूर्ण अशा प्रकारचा विकास महाराष्ट्राला अपेक्षित आहे. अन्यथा महाराष्ट्राची पुरोगामी जो महाराष्ट्र म्हणतो त्याची पिछेहाट व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीला महाराष्ट्रात जे घडतं त्याला मोदी शाह फार मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. मराठा आरक्षणाचा जो अत्यंत तीव्रतेचा प्रश्न आहे त्याला कोण जबाबदार आहे? तर हे मोदी शाह आणि देशाचे प्राईम मिनिस्टर जबाबदार आहेत. आणि RSS मधल्या गटाला देखील आरक्षण मिळावं वाटत नाहीये, तर का कारण आहे त्याच्यामध्ये? तर हा देखील मुद्दा आपण सगळ्यांनी हे करून पाहायला पाहिजे. ज्यावेळेस याच्यामध्ये लाठी हल्ला होतो, कोणत्याही हिंदुत्ववादी संघटनेनं त्याचं खंडन केलं नाही की पुढे आलेलं नाही. हिंदुत्ववाद फक्त कशासाठी? तुमचा ज्या उतरंड आहे तशाच पद्धतीनं राहू देण्यासाठी हिंदुत्वात. म्हणून या लोकांना आता विशाळगडाचं प्रकरण घडलेलं आहे, मराठा समाजाला बदनाम त्याच्यामध्ये केलं जातं. खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारचा हात नाही, ते प्रशिक्षित लोक असतात. अनेक ठिकाणी दंगली करण्यासाठी, अनेक ठिकाणी समाजा तेढ निर्माण करण्यासाठी. ही कार्यशाळा कोणाची आहे ती महाराष्ट्राला माहिती आहे. ही कार्यशाळा कोण आहे, भिडे काय काम करत होता आतापर्यंत आणि तो कोणाच्या मदतीने काम करत होता, कोणाच्या कार्यशाळा असतात. तर ह्या महाराष्ट्राने चांगला विचार केला पाहिजे. आणि जोपर्यंत आता खऱ्या अर्थानं मोदी नको आणि शहा नको अशा प्रकारची भाजपमधूनच देखील मागणी होत आहेत, अशा प्रकारची संघर्ष त्याच्यामध्ये सुंदरसुंदी चालू झालेले आहेत. आणि येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं जर नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू यांच्या मतामध्ये काही परिवर्तन झालं तर सत्ता फेरायला वेळ लागणार नाही. म्हणून आज बॅकफुटवर गेलेले आहेत आणि विरोधी पक्ष आज प्रबळ आणि स्ट्रॉंग समतोलित झालेला आहेत. म्हणून विरोधी पक्षांनी आपल्या चांगल्या, जसं की अभिषेक असेल ममता बॅनर्जी भाचे, किंवा इकडं मुलायम सिंग यादव, अखिलेश यादव असेल, राहुल गांधी असेल, अशा अनेक लोकांनी महाराष्ट्रातून काही नेते असतील किंवा अन्य राज्यातले नेते असतील यांना घेरण्याचा मोठा प्रयत्न आता सुरू आहे. विधानसभा लोकसभा अध्यक्ष देखील ज्या पूर्वग्रह दूषितनं आणि पक्षाच्या पद्धतीनं काम, खऱ्या अर्थानं त्यांनी पक्ष नसतो त्यांना त्या पदावर गेल्यानंतर, पण ते पक्षाच्या पद्धतीनं काम करतात ओम बिर्ला, हे देखील आक्षेप लोकांचा आहे. ते पारदर्शक पद्धतीने काम करत नाही, विरोधी पक्षाला बोलण्यासाठी वाव देत नाही आणि मात्र सत्ताधारी पक्षांना मोठा वाव देतात. आणि आत्ताच्या ज्या मागील लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी देखील अनेक पक्षांना खासदारांना निलंबित केलं होतं. एवढा 15 लाख लोकसंख्येचा एक प्रतिनिधी असतो आणि अशा वेळेला तुम्ही निलंबित करणं ते कोणत्या तत्वात बसतं? आणि म्हणून ह्या अशा प्रकारचं ही लोकशाही तंत्र, निवडणूक आयोग देखील आपल्या पद्धतीनं नेमणं सर्वोच्च न्यायालयाच्या विपरीत, तर ही लोकशाही कशा पद्धतीने पुढे जाते म्हणून यांचा लोकांना राग आलेला आहे. आणि त्यातून उद्याचं जे महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीनं वाटचाल करणार आहेत हे बघणं देखील आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. कारण या राज्यामध्ये मोदी आणि शहा आता नकोय, कारण जिथं जिथं त्यांनी 20-20 रॅल्या केल्या तिथं तिथं त्यांचा जवळपास सर्वांचा पराभव झालेला आहे. आणि म्हणून मीडियांचे सूर बदललेले आहेत. आणि त्याचबरोबर मोहन भागवत देखील आता त्यांना मोठी फिलॉसॉफी सुचायला लागलेली आहे. ते असं बोलायला लागले की विरोधी पक्षाचं देखील मत विचारात घेतलं पाहिजे, जरा अहंकार टाळला पाहिजे. हे उद्देशून फडणवीस यांनाच होतं, मोदी आणि शहा या जोडीनंच हे उद्देशून यांनी केलेलं भाषण होतं. अहंकार टाळला पाहिजे, विरोधी मताचा विचार केला पाहिजे, राज्य एकमतानं चालवलं पाहिजे. ही जेव्हा आपल्या पक्षाला पिछे हाट होते त्यावेळेला हे सुचलेलं शहाणपण मोहन भागवतचं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला पुढे जायचं असेल तर याच्यातून आपण या देशाला पुढे न्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं एक चांगली लोकशाही या देशामध्ये रुजली पाहिजे. अशा प्रकारचं वाटचाल आपण खऱ्या अर्थानं करूया. आणि मोदी शरद पवार अमित शहाला काय म्हणाले आणि अमित शहा शरद पवारला काय म्हणाले, हा जो विचार आहे तो विचार येणाऱ्या काळामध्ये आपण पुढे नेऊ. त्याच्या आणखीन काही भाग पुढे येतीलच. तुर्तास येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.